की राज ठाकरे अनेकांना न उलगडणार कोडा आहे, त्यामुळे ते जर का महायुतीमध्ये आले तर अनेकांना त्याची अडचण होईल म्हणून अ, त्यांना विरोध होतोय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
कुणी केलंय?
बाळा नांदगावकर, मनसेचे नेते.
नाही नाही, आम्हाला काय अडचण होणार नाही. आम्हाला अडचण होण्याविषयी नाही. ते लोकसभेमध्ये आमच्यासोबत होते ही राज ठाकरे. लोकसभा वैचारिक मतभेद असू शकतात ही, कारण राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर झेंडा बनवला, त्यात निळा रंग होता, त्यानंतर भगवा रंग होता, हिरवा रंग होता. पण आता एकदम भगवा रंग घेऊन हिरव्याला विरोध करणं, निळ्याला विरोध करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंना घेतलं तर मुंबई शहरामध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येनं आहे, दक्षिण भारतीय आहेत, गुजराती आहेत आणि त्या त्या लो त्याचा परिणाम आपल्या मतदारावर होऊ शकतो. त्यामुळे बी जे पीला माझं नम्र निवेदन आहे की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, आपल्याला त्यांचा फारसा फायदा होणार नाही.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.